अजून कोण?
थांब, रेकॉर्ड नाही,
शिवाजी सावंत, रामा आणि मी.
हा
शिवाजी मारुती सावंत.
सगळं सगळं नाव सांग.
शिवाजी मारुती सावंत,
थांब थांब.
हा हा अजून
रामा नारायण सावंत, हा, बस.
हा दोन.
आणि मी प्रशांत दिलीप गायकवाड.
अजून अजून सांगा,
अजून अजून एक, अजून
अजून
खरं खरं नाव सांग,
एक.
आणि
अय हा बघ,
खरं खरं नाव सांग.
अजून ते काय ते शिवाला माहिती, ते एक पोरग, ते मला माहित नाही.
थांब ना दोन मिनिटं.
ते सांग.
हा नाही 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 अजून अजून
अरे तुम्ही सगळे
नाही, ते मला नाव नाही माहित, मी खोटं नाही
अजून
सगळे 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 नाव सांग ना.
बोलणार, ते नाव नाही माहित मला.
अजून मास्टर माइंड कोण आहे तुमचा?
नाही नाही,
अजून कोण आहे?
नाही, अजून कोणाला फोन करायचा होता त्याचं एक नाव सांग ना.
जेवढ्या पिशव्या आहेत ना तेवढे जण आहे.
कोणाला बोलायचं तिथं? इथं कोणाला बोलायचं होतं? कोणाला बोलायचं होतं इथं?
तेवढे तिघ जण होते ते.
कोणाला बोलायचं? तू कोणाला फोन लाव म्हणला आधी? तुला धरल्यावर?
योगेशला ये म्हणा.
हा आला, योगेश आला.
नाही नाही, तुला धरल्यावर कोणाला बोलायचं म्हणला तू? कोणाला फोन करायचं पाहिला?
शेरकर दाजीकडे चला म्हणतो
हा
हा, कशामुळे बोलायचं त्यांना?
कोणतं शेरकर त्यांचं नाव
मी. तुम्हाला वाटलं मी
कशामुळे
कायसाठी फोन करायचा?
नाही, कोणचे दाजी?
बोलायचं मला सांग एवढं, मला एवढं उत्तर.
ज- कोणचे दाजी?
नाव सांग.
शेरकर दाजी, तुम्हाला वाटलं मी शेरकर दाजी, शेरकर.
नाव सांग, नाव सांग, शेरकर नाव सांग.
मला नाव नाही माहिती त्यांचं संपूर्ण.
शेरकर दाजी कसं काय, म्हणजे त्याला काही नाव बिव असेल ना?
मग तो दाजी कसं काय झाला तो?
शिवामध्ये मला दाजी म्हणतात आम्ही.
हा, शिवामुळं दाजी म्हणतो, शेरकर दाजी. आणि दुस
ते होता का?
नाही, ते नव्हते त्या
हा
मग ते खबर द्यायला.
तिथे चला म्हणलं त्यांच्याकडे.
कोण आलंय बघ बरं तिकडं,
ते तुम्हाला वाटलं मी चोरी केली, मी
हा,
तिकडं बघ, तिकडं तो.
नव्हतो.
पप्पू आहे, पप्पू शिरका.
अरे चोरी नाही, मग तुला बाप आहे का हे?
हा बरं, शेरकर दाजीच नाव घेतलं.
येता याची गांड तो हे सांगून मग काही लाज वाटत तुला?
दुसरं काय म्हणला तू? दुस पूर्ण नाव.
शिवा- शिवाजी सावंत, शिवाजी मारुती सावंत,
दोन नंबर, तीन नंबरचा काय?
रामा नारायण सावंत,
हा, आणि चौथा तो नाव काय पूर्ण?
प्रशांत दिलीप गायकवाड.
गायकवाड.
आणि अजून एक होता ओम काय?
बा मी
ओम ओम काय?
ओम.
ते ओम नाव फक्त त्याला, ओम ओम म्हणते.
पूर्ण नाव
तुम्ही फळ.
नाही भाई, मावठा दिवशी पण नाही रे, खोट नाही बोलत.
माहिती आहे तुला? नाव सांग.
हा बर, आणि अं, किती महिने तुम्ही डाळिंब तोडले?
नऊ गाण्या तोडलेले आहेत ते.
आणि तिकडे किती ठुले डाळिंब?
तिकडे तीन आणि ह्या पोत्यात
काय नेतात तुम्ही पोत्यात? आणि काय पोत्यात?
कधीपासून येत होता?
पोत्यात नेतात, पण काय भरून नेतात?
गाडीत भरून.
गाडी कोणाची आहे?
कोणाची गाडी?
ते शिवाजी
शिवाची. कोणच्या शिवाजी मारुती सावंत.
पूर्ण नाव सांग.
शिवाजी मारुती सावंत हा हा बरोबर.
फोर व्हीलर तिची, त्याच्यात गाड्या तुम्ही माल नेतात.
आणि कधी
आणि कुठं टाकीतात
कुठं
कुठं इकितात?
माल?
टाकीतात?
ते पातळीत नाही, को- ते कुठं मार्केटला
पा
कोणाची तिथं?
कुठं घेते ते एवढं नाही पाहिजे सांगता येईल.
नाही नाही नाही, पुढं बी सांग ना आता.
नाही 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 नाही, थांब ना थांब ना.
कुठं सांग ना, शेवगावला का कुठं?
तू म्हणला ना तू गाडी चालवला होता, तू गाडी घेऊन आलता ना?
मी आज आलोय फक्त भैया, आज आलोय.
गाडी घेऊन आलता ना मला तू? मी तुला मारेल.
म्हणून व्हिडिओ चालू आहे ना, म्हणून व्हिडिओ चालू आहे ना.
व्हिडिओ चालू आहे, आज व्हिडिओ चालू आहे, मी त्याच्यामुळे सांगतो सगळं.
हम्म.
मी आज पहिल्यांदा आलोय.
हा चौघ.
मी एक टाकाय विकायला मला हे नाही माहिती मला.
आणि ती फोर व्हीलर तुमची,
हा
कोण याची आहे का तुही
ती आम्ही कालच धरून लक्ष ठेवतो, एक वाजता दोन वाजता
काय?
फुलं तुही आहे का
शिवाजी
त्याची ते
त्याची?
शिवाजी
फोर व्हीलर.
हा, त्याची आहे.
शिवाजी.
ती आज नाही जात गाडी, लई दिवस
हो, दहा अकरा वाजले का यंत्रणा चालू
अहो आम्ही रोज आठवड्यापासून
अहो
होती काय
आम्ही
दाखवतोच ना,
दहा अकरा
त्यांची इथं दोन दिवसापासून गाडी यायची बारा एक वाजता, तिथं गाडी हे सोडायचे,
दीड दोन वाजता गाड्या पळाल्या त्यांच्या.
हम्म.
ती गाडी
तुमच्या कोपऱ्याला.
तुमच्या कोपऱ्यात तिथं संत्रा काढला नाही का?
मागं जायची. तुम्हाला त्या दिवशी फोन नव्हता केला.
हा हा,
रक्त निघले राव यांच्या
संत्रा काढला तिथं.
म्हणजे देव सात वाजताच ना.
आयला.
सात वाजता नाही, रात्री.
नाही नाही.